ram ram मित्रांनो, मी अमोल कोळेकर पाटील. धक्कादायक बातमी समोर येते, रेप केसेसची बातमी. आणि ram ram मित्रांनो, मी अमोल कोळेकर पाटील. कोलकाता घडली, आपली महाराष्ट्रामधल्या इतर घटना घडलेल्या आहेत. आणखी एक अशीच बातमी रेपची समोर आली. ram mandir ayodhyaमध्ये सगळ्यांना माहिती आहे की आपलं उभा राहिले आणि ह्या ram मंदिराच्या ठिकाणी एक माणुसकीला काळीमा फासणारी बातमी समोर येते. बातमी आहे थोडी जुनी आहे, पाच तारखेची बातमी, परंतु ती सोशल मीडिया मीडियाच्या माध्यमातून आत्ता आपल्यापर्यंत बाहेर पोहोचली. मित्रांनो, बातमी एका वीस वर्षीय तरुणीवरती, बी एच्या शेवटच्या वर्गामध्ये ही विद्यार्थिनी अभ्यास करत होती, शिक्षण घेत होती आणि ही मुलगी ayodhya इथं तयार झालेल्या ram मंदिरामध्ये स्वच्छता कर्मचारी म्हणून काम करत होती. या तरुणीवरती नऊ नराधमांनी लैंगिक अत्याचार केले आणि ही बातमी अत्यंत धक्कादायक म्हणू शकतो आपण की ज्या ठिकाणी प्रभू श्रीराम मर्यादेचं उदाहरण म्हणून पूर्ण जगासमोर उभे राहिलेत, त्याच प्रभू श्रीरामाच्या मंदिरामध्ये असा किळसवाणा प्रकार आणि घाणेरडा प्रकार अशा नराधमांकडून केला जातोय. तीन आरोपींवरती एफ आय आर झाले, पाच आरोपींना अटक झाले, बाकीच्या आरोपींचा शोध सुरू आहे. लगातार घडत असलेल्या ह्या घटनांवरती तुमचं मत आणि प्रतिक्रिया काय, कमेंट करून नक्की सांगा. आणि उत्तर प्रदेश सरकारकडून अपेक्षा आहे की ह्या केसेसबद्दल, ह्या घटनेबद्दल कठोरात कठोर कारवाई करतील, जसं कारवाई करण्यासाठी उत्तर प्रदेश सरकार हे ओळखलं जातं. जय शिवराय, जय मल्हार.